Hello guys, welcome to my YouTube channel. तर आता मी चाललो आहे फार्म हाऊसवर. हे बघा, थंडा थंड घेतला आहे आणि आता साहिल मीर सगळे घेतात. मग आता आम्ही चाललो आहे फार्म हाऊसवर, बदलापूरला चाललो आहे. सो बघा आता कोण कोण येतं. बाय, आमच्यासोबत कंटिन्यू राहा. बघा, बॉल बॅट पण घेतलं आहे. डीमार्टला आलो आहे आणि आता थंडा घेतलाय. काल पण आलतो आणि आज पण आलो.
जवळ नको ना बच्ची, इथे दिसेल लागला.
तर निघलोय डीमार्टवरून, पिझ्झा घेतोय. तो गेला पिझ्झा आणायला, आता पिझ्झा घेऊ आणि जाऊ.
हे पिपी साईड पिपी पिपी.
बीजेपी वाल्यांच्या सगळ्यांच्या हातात आहे.
आयला येतो नुसता शॉर्मा दिलाय.
दाखव.
अरे, ऑमलेट दिलाय असं वाटतं. हा, चीज पिझ्झा आहे नुसता.
फक्त.
राहू द्या, चला आता घ्या.
फक्त चीज
डिमार्ट.
टाकायला नाही
अबे गेमिंग, पटकन धाव, थंडा बिवाला.
हा बदलापूर वरून आलेला आहे.
ॲदिदास.
आधी 10
हा, ही गाडी दिसते ना, ही
हा.
माझीच वाटते तो.
बदलापूर वरून आलेला रिअल इस्टेट करायला इथे.
अच्छा.
ठीक आहे. त्या पोरांनी इकडं येऊन एवढं जर चांगला बिझनेस केलाय.
फुकट्या बघा, फुकट्या आला पिवाला.
काय पाहिजे, काय पाहिजे?
मोटार मागतान काय? काय मागतान? काय पाहिजे बायाना?
मोटर सगळा काय
पी नेऊ नकोस.
अरे नाही नाही,
आहेस पी.
एवढ्या लोकांनी
त्याच्यात थांबलोय. ते आमच्या साहिल येतात, त्यांना थांबलोय.
तो त्यांनी भाईगिरी सोडलेली होती. आता तो बोलत होता भाईगिरी सोडली आहे.
अभिजित असता तर अभिजित बोलला असता.
झाला का? यो भाऊ नाही, भाऊ एकदम पोचलाय गावात, तर वाटच लावलेली.
बोल ऐसा पाहिजे. साहिल आलो, साहिल आलो बरं आम्ही.
आलो मी. वो देख कीपर, देख कीपर, देख भाई, बॉल बोलेगा वैसा डालेगा. ओ
जैसे कवर से ज्यादा डाल, कवर में मार रहा है बैट्समैन, तू क्या कर रहा है रे?
झूम कर दे. गेला गेला. मेरे अब्या, कैसा भाई तू कीपिंग कर रहा है भाई?
फर्स्ट लीगला कॅश होती.
मजा आ रहा था रे खेलने के लिए, पर तू
सो गाईज, आम्ही आता कर्जतला चाललोय. बदलापूरला थोडा सीन झाला, म्हणजे ते लाईटीचा खांब कोसळला. मग आता आम्ही कर्जतला चाललोय अर्जंट. सो भेटू आता.
तर गाईज, आता पाऊस बघा किती आलाय. ते पावसानेच आमचा फार्म हाऊस अटकवलं नुसता.
गाडी थंड पडली. या पावसाच्या वातावरणात फार्म हाऊस जाण्याची मजाच वेगळी असते. कडक वातावरण एकदम,
अभिजित भाई आता जाणार पूल मध्ये.
नुसतं उड्या मारणार.
गोलीगत.
बोली बेडूक बेडूक.
मस्त पाऊस आलाय भाई, व्ह्यू भारी झालाय भाई. बोला बे.
काय बोला,
अजून किलोमीटर.
अबे पाऊस कधी आलाय सांगेला?
पक्का पाऊस आहे.
कधी
गोलीगत पाऊस.
12.
मग
मीर काढ.
इथं बघा, हे बघ कसं पावतात बघा.
एक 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 सूर मारून जाऊ.
डेंजर भाई, हे कसला व्ह्यू झालाय बघा.
देव येईल बघ, कृष्ण भगवान नाही तर हनुमान त्या ढगातून.
काय व्ह्यू झालाय भाई, जॉड.
राम कृष्ण हरे मंदिर आहे साईडला.
ब्लॉक काढायला.
नाही रे, मी म्हटलं की सांगायला रे त्याला.
Farm house.
Yes.
गडूल पाणी आहे का बघ पहिले. आंबो बिंबो आलं का बघ. ही बघ, हाय चवली.
अरे उपट.
वा वा वा, चला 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 चला.
अरे
ते कर्जा दे काय
टमाटर भी काट, टमाटर किधर है?
अपसेंट्रिक्स
घरी काही काम केलंस का?
जरा गावात
का रे? मम्मीने बघला पाहिजे पोरगा काम करतोय.
घराने कामं केली.
Leg piece.
Chicken leg piece.
काही कामाचा नाही बाथा काय.
दो बार दो, बाकी का मैं
चिकन धुतोय ह्यो.
बाकी तो साफ ही लेके आया.
Guys, chicken leg piece.
थंबनेलला हेच फोटो ठेवतोय. आणि इथे हे लोक कांदा बिंदा कापतात, भुर्जी बनवतात. तर हे तंदुरीसाठी चिकन आणि त्याच्यात जेवासाठी चिकन आहे. आणि शेगडी ही लाईट आहे. आणि ह्यो पूल आता भरते हळूहळू. यो रूम.
मामा आपल्या त्याच्यावरतीच कापताय का? प्लेट नाही का? महिना चाललाय.
पोरा दुसरा पोरा आहे, दुसरा पोर दे वाटतं.
त्याच्यात ते पेट्रोल
उडल नाही तर.
ओढून नको देऊस रे.
फोडून ठेव, फोडून ठेव.
नाही, 2 लिटर. 2 लिटर. आता चाललं पनवेल पर्यंत.
आवाज कसला येतो रे?
नाही, गाडी, रिक्षा, सॉरी स्कूटी. निंजाचा बी एवढा आवाज नाही.
बघ ना, मला माझी भीती वाटायला लागली. बघ इथं बघा, नवी मुंबईचे लोक एवढे सुशिक्षित घाण करायला लागलेत बघा.
अभि
लोकांना
त्यांना बोला मी 10 मिनिटात येतो साफ करायला.
चांगला आहे रे तो पोरगा चायनीजवाला.
चांगलं आहे, लय चांगलं आहे पाहिजे.
बिल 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 केली त्याला, त्याला पैसे दे.
एवढ्या आहेत नाही का बाबा.
फोनच नाही करणार जे आयला आपलं.
बराबर किती करा मी कोण चालू दात का नाही तिकडं.
हा, तेच बोललं असतं.
हा बघ, हा बघ, हा बोलतोय की तू मला बोलतोयस, माझे तीन तीन घर आहेत.
असं गमन दाखवते भाई.
अरे कवा, अरे आयुष्य बोलता का म्हणा.
तुझी गाडी गाडी ए
काय आता वाजले, किती वाजले रे?
1 वाजून 6 मिनिटं.
1 वाजून 6 मिनिटं. आणि आम्ही आता चायनीज घेतलाय आणि आता चाललो वापिस फार्म हाऊसवर.
तू काय दाखवता आधीच चायनीज.
हे बघा, चायनीज दाखव रे.
तिसरा फार्म हाऊस.
सपने बूंद बूंद नैनों को
काय तिसरा फार्म हाऊस. आता बघूया
वाट लावली
बूंद बूंद
सक्सेसफुल होते का.
रे, वाट लावली.
देखना
सो भेटू.
हा फार्म हाऊस कमी आहे आणि हा रोड ट्रिप जास्त चालली आहे आमची.
टोटल आम्ही 9 तास आम्ही रनिंगच केलंय गाडीत, सकाळपासून गाडीतच आहे.
अनजाने रास्ते.
डे
भाई, तो प्रणयने तर सकाळची एकच कपडा घातला बिचाराला काय बोला.
सगळे सगळे बी एकच कपडे घातले.
असं वाटतंय नाही, असं वाटतंय इलेक्शनला जे प्रचार करतात ना, तर आम्ही रोडाचा प्रचार करायला दिवसभर.
<laughs>
भाई, कधी ट्रॅव्हल केलं सकाळपासून.
आम्ही लय ट्रॅव्हल केला, गोव्याला पोचलो असतो आम्ही एवढं ट्रॅव्हल
1 वाजता तिसरे फार्म हाऊस.
1 वाजता तिसरे फार्म हाऊस चाललो, स्वतः आम्हाला लाईटच नाही भेटली कुठं.
केलाय. रात्रीचे 1 वाजलेत. आम्ही आता तिसरा फार्म हाऊस चाललो. आम्ही अजून बघितलं नाही कसं आहे. बघा, ह्यो दादा घेऊन चाललाय आम्हाला गाडीवाला.
गोव्याला नाही, चंद्रावरती पोहोचलो असतो.
एवढं रात्री घ्यावं नाही, thank you.
त्याचाच फार्म हाऊस आहे. हा, आणि आता आम्ही चाललोय. सो भेटतो आता फार्म हाऊसवर गेलो.
चायनीज वाला दादा भेटले त्याचा सांग.
बाय. चायनीज ना भाई. बघा ही गाडी.
बघ, हे बघ, हे 2 लिटर टाकलं तरी सुद्धा एक कांडी आलेली आहे, बघितलंस?
आमचा गाईज पेट्रोल कापलेला आहे. तो दादा मला पेट्रोल घेऊन आला. एसी बंद गप मॅच.
आहे चल का.
नको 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 नको.
योगा पाठी पण आमची गाडी आहे. पाठी पण आमची गाडी आहे आणि मध्ये ही आमची छोटी पोरं.
ए छोटी मत बोल.
यो छोटा आहे सगळ्यां साईडवाला पिशव्या.
आई ग ग. गाईज, आम्ही आलो गाईज फार्म हाऊसला. मस्त फार्म हाऊस आहे का. उद्या सकाळी दाखवू. आता आता जेवू आणि झोपू डायरेक्ट.
आंबलो बाई, आंबलो गाडीन बसून आंबलो बेकार.
9 तास रनिंग.
मस्त फार्म हाऊस आहे ह्यो, चांगला आहे बाई. त्याला मिठी पाणीपुरी लागते ना, तो काय तिकट जाईल.
राईस.
मस्त बाई.
जिजूच बोलला टाका अजून. घे घे, ले ले, इसको भी ले, इसको भी ले.
ए, इसको भी ले. ए, पकड तिकडे.
पकड़ बे साले को,
ए चले.
चड्डी निकाल, चड्डी निकाल.
पकड़ साले को,
ए पकड, ए साहिल का पकड. अरे पाणी गरम आहे, जाम गरम. आम्ही थांबलोच नसतो असा.
पकड़ साले को, पकड़.
अरे थांबलोच नसतो आम्ही असा.
ए घेतो नको.
हे घे.
मीर मार, मीर मार, मीर लिंबू मार.
बस. चल, 8 वाजले, किती झोपणार आहेस?
माझ्यात नाही.
मी मार तुला.
झोपायला आलास फार्म हाऊसला. ए घे याला घे.
तू काय घातलं होतं?
अरे चुप. चल, चल, फार्म हाऊसला टाकतात ते.
खोबरे लिंबू बिल खोबऱ्या
खोबरं लिंबू.
चल बोल चल.
खोबऱ्या खोबऱ्या पाहिजे
लिंबू मार.
अरे 8 वाजले.
खोबऱ्या लिंबू आहे बघा.
हे घे, ये पाय पकडत.
हे.
अरे आम्ही सगळे गावात पोहून आलो.
तिथं आम्हाला ना
गरम पाणी आहे, थंड नाही काय.
हे चले.
गरम आहे, गरम.
बघा त्याला.
लगे आता लगेच चल. ये तर मुहूर्त काढू तुझा. चल लगेच. चल लगेच.
अरे अरे गप.
चल चल.
अरे
ए, याची एक एक चड्डी काढूया. चल बोलव ना, चल. चुप चल.
ए, काय?
चल.
नाटक करते हा?
अरे तू 9 पर्यंत.
लिंबू बिल, लिंबू बिल, लिंबू बिल. पिल पिल खोबर पिल तोंडात.
अरे काय मजा आली रे. आम्ही अर्धा तास झालो पोहतो.
उरो उरो.
खूप भारी.
अरे गरम पाणी आहे, आम्ही थांबलो पण नसतं पंख्याखाली एवढा वेळ.
लिंबूची बिल आली बघ कॉलरला.
अरे
अरे चेंज काय?
हाफ पॅन्ट ना टी शर्ट काय?
ले ठीक से ले भाई. अरे जॉर्ज ले भाई.
बाई खाली होता बाय, नीचे था बाय. बॉल.
वा रे गड्या.
सँडविच चांगली आहे.
बुचकालते नुसता स्वतःला.
आता वाजले सकाळचे 9:30 आणि आम्ही आता नाश्ता करतोय.
बेसब्री है तेरी कमी है.
तुडीजलू सकाळ सकाळ नाश्ता. आम्ही 1 वाजताच झोपलो.
आ जाओ गाइस, नाश्ता करने आ जाओ. नाश्ता के नाम पे मैगी है भाई.
हे देखो बाय,
बेसब्री है तेरी कमी है.
एक जंगल ज्यूस बनवतो गाईज आम्ही आता.
ऐसा लंबा लंबा कटिंग काट.
ऑरेंज
हाँ बस, मैं तो बोल रहा हूँ निकालने के लिए,
वो बी निकालना पड़ेगा ना? नहीं,
पोमेग्रेनेट
मान रहा है.
सोल
कापू का नशीब.
नहीं, वैसा नहीं है, अपन अपने तरीके से निकालेंगे.
ऐसा काटते हैं ना,
हाँ, ऐसा से काट के लंबा लंबा थोड़ा सा निकालेंगे.
भावा
आलो बाय.
ओ
थांब जाईल.
ये तो ओवर
ओ गुले गुले रसना झाला यो.
भारी बाई, भारी टँक झालाय मॅटला लोन पकडला. थम्सअप बिसअप
टँकच थम्सअप
ऐसा स्प्राइट ऐसा जूस
ये काटो.
राइट ना भी डालो क्या स्प्राइट और
आता हे सगळं ह्याच्यात टाकायचं आणि मग पियाचं.
वो बिया निकालने का टाइम लगेगा रे.
बिया नको. क्या मोहब्बत शरबत वाला अरुण, अरुण ने ज्वेलर्स का काम छोड़ा, अभी ये काम चालू करा.
बस ये वीडियो पप्पा तक नहीं पहुंचना चाहिए.
पप्पा डायरेक्ट रात को मोहब्बत.
मोहब्बत डायरेक्ट. बस बस बस.
बस ना ज़्यादा चिंगूस पहाने.
पुरा चिकन गेरे सोड बच्चे.
इंग्लिश कोणा
काय टाकले सोडून
मी भरा का
प्लेट में इसमें.
5 रुपयाची दोन फटासे. गाडी आणली काय स्पेशल? मोका मिला बदोबदी.
हे घे पाय तापतान. ब ब ब ब ब.
हा. अरे मोबाईल घ्यायला ये.
जाऊ का अभ्या? जाऊ या.
हे कैसा असा जायचंय.
ए, कैसा होता? ऐसा ऐसा ऐसा. या तुम्ही या.
चल.
जाऊ.
अरे
या या.
अरे पडतोय का? मी हात ठेवले बघ, मी काय करत नाही बघ, तरी पडतोय खाली. का पडतोय खाली?
ए माझी
किती बघायचं, किती मोठं विठ्ठलाची. बघायचं किती मोठं आहे बघा.
काय रे दारू पिणार चायवाला?
तो बघ बहीण नामदेव.
कुठं पण काय पण.
तू दाखवला ना मी.
दाखवला ना भाई, ना कसला बाहेर आहे. अजून एक जण गाडीतच बसला.
बातों को बहने दो.
मंदिरालाच गणपतीचा गाणी बोल.
तुझी चष्मा बोलतो लेडी.
ये लेडीज चष्मा मी कसं घालू?